आज सकाळपासूनच राज्यातील बहुतांश भागात ढगाळ वातावरण दिसत आहे. काही भागात पावसाचे थेंब सकाळपासूनच पाहायला भेटत आहे. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. राज्यातील बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण असून आज सुद्धा राज्यातील बहुतांश भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता निर्माण होणार आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे अरब सागरच्या भागावर बनलेला आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बंगालच्या उपसागरामध्ये बनलेला आहे आणि आंध्र प्रदेश आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेला आहे. एक वेस्टर्न डिस्टर्बन्स हिमालयाच्या भागामध्ये सक्रिय आहे. इकडे राजस्थानच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. सौराष्ट्र आणि कच्छच्या दरम्यानच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. या व्यतिरिक्त देशामध्ये सध्या हवामान प्रणाली सक्रिय आपल्याला दिसत नाही आहेत. राज्यामध्ये आपण पाहू शकता अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण दिसत आहे. यामध्ये नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, वाशिम, तसंच इकडे बुलढाणा, अकोल्यातील काही भाग, शेगाव, इकडे नांदेड, लातूर, सोलापूर, अलकुच, सातारा, रत्नागिरी या भागात अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. पुण्याच्या भागातही ढगाळ वातावरण दिसत आहे. मुंबईच्या भागातही ढगाळ वातावरण आहे. वसई विरार, तसंच सांताक्रूज, इकडे जर आपण बघितलं तर या भागात आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. रत्नागिरीच्या भागात आणि रायगडच्या भागातही ढगाळ वातावरण आपल्याला सकाळपासूनच पाहायला भेटत आहे. कोल्हापूरच्या भागातही ढगाळ वातावरण सकाळपासूनच आपल्याला पाहायला भेटत आहे. मित्रांनो, पुढील तीन दिवसात राज्यामध्ये किती हवामानात बदल घडणार आहे, कोणत्या भागात पाऊस होण्याची शक्यता आहे या संदर्भात जर मी तुम्हाला माहिती दिली तर पुढील चोवीस तासामध्ये विदर्भात अनेक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे, पण तुरळक ठिकाणी असणार आहे. तुरळक तालुक्यांमध्ये पाऊस होणार आहे, म्हणजे तुमच्या तालुक्यांमध्ये पाऊस झाला आणि तुमच्या बाजूच्या तालुक्यांमध्ये पाऊस नाही झाला असं पण स्थिती असू शकते. तर अशी शक्यता सध्या राज्यामध्ये बनलेली आहे. यामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात अशी शक्यता असणार आहे. इकडे नगरच्या भागात आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक या भागातही तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. नांदेड तसंच परभणी, हिंगोली आणि त्याचा आसपास धाराशिवच्या भागातही काही ठिकाणी पाऊस होऊ शकते. सातारा आणि घाटमाथ्याचा भाग, जर पुण्याचा जो काही घाटमाथ्याचा भाग आहे या भागातही तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. सोलापूर आणि सांगली साताऱ्याच्या भागातही तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. रत्नागिरीपासून तर रायगड आणि सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरपर्यंत पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. उद्यापासून मुंबईच्या भागामध्ये पाऊस वाढणार आहे. जर आपण पुढील चोवीस तासामध्ये स्थिती काय बदलणार आहे तर आपण इथे पाहू शकता पुढील पुढील चोवीस तासानंतरची स्थितीमध्येही विदर्भात पावसाची शक्यता कायम दिसणार आहे. आयसोलेटेड प्लेसेसवर विदर्भात पाऊस होणार आहे. तसंच छत्रपती संभाजीनगरमध्ये नगरमध्ये पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. तसंच इकडे लातूर, धाराशिवच्या भागातही तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते आणि इकडे जर आपण बघितलं तर जळगावच्या भागातही पाऊस होऊ शकते.
नांदेड, परभणी, हिंगोलीच्या भागातही पाऊस होऊ शकते. जालन्याच्या भागातही काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. पुण्यातील दक्षिण भाग आणि साताऱ्यातील, कोल्हापूरतील काही भागांमध्ये पाऊस होऊ शकते. तसंच इकडे मुंबईच्या भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. वसई विरार, मुंबई, सांताक्रूज, शिवाजी पार्क या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या भागातही पाऊस होण्याची शक्यता आहे. आता मुंबईमध्ये येणाऱ्या दिवसामध्ये पाऊस वाढणार आहे. जर आपण येणाऱ्या पाच तारखेची स्थिती बघितली तर पाच तारखेला इकडे मराठवाड्यातील दक्षिण भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. धाराशिव आणि नांदेडच्या भागामध्ये काही ठिकाणी पाऊस पाहायला भेटू शकते, मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. परभणी, हिंगोली, नांदेड, जालना आणि इकडे लातूरच्या भागातही मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. सोलापूरतील उत्तर भाग आणि सातारा, सांगलीतील काही भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. कोल्हापूरच्या भागातही पाऊस होऊ शकते. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि मुंबई, सांताक्रूज, सेंट्रल मुंबई, पालघर, ठाणे या भागात पाऊस होण्याची शक्यता आहे आणि या भागात आता हळूहळू पाऊस वाढताना दिसणार आहे. नगरच्या भागातही पाऊस होऊ शकते आणि छत्रपती संभाजीनगरमध्येही पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे पूर्वी विदर्भात पावसाचा जोर काहीसा ओसरताना दिसणार आहे. बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागात पावसाचा जोर ओसरणार ओसरणार आहे आणि होऊ शकते या भागामध्ये तापमान आपल्याला चाळीस डिग्रीपर्यंत पाहायला भेटो. चाळीसपासून बेचाळीस डिग्रीचा मधात तापमान पाहायला भेटो. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये पावसाची शक्यता कायम दिसणार आहे. तिन्ही दिवसामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये पावसाची शक्यता कायम असणार आहे. वर्धा आणि अमरावतीमध्येही पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये कायम असणार आहे. मित्रांनो, जर आपण सध्याच्या काळातली सॅटेलाइट इमेज तुम्हाला दाखवली तर आपण पाहू शकता इकडे चंद्रपूर, गडचिरोलीच्या दक्षिण भागामध्ये हलके पावसाचे ढ ढग आपल्याला दिसत आहेत. तसंच कोल्हापूर आणि इकडे जर आपण बघितलं तर साताऱ्याच्या भागात तुरळक ठिकाणी पावसाचे ढग आपल्याला दिसत आहेत. सोलापूरतील दक्षिण भाग आणि सांगलीतील दक्षिण पूर्वी भाग आणि दक्षिण पश्चिमी भागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाचे थेंब पाहायला भेटत आहेत. कोल्हापूरतील दक्षिण भागामध्येही पाऊस होत आहे. इकडे सिंधुदुर्गच्या भागातही सकाळपासून पाहायला भेटत आहे पावसाचे थेंब काही भागांमध्ये आणि अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण सकाळपासून पाहायला भेटत आहे. जर आपण पुढील चोवीस तासाचा संपूर्ण Maharashtra चा हवामान अंदाज तुम्हाला दिला तर पुढील चोवीस तासामध्ये इकडे विदर्भापासून जर आपण बघितलं तर विदर्भामध्ये गोंदिया, भंडारा, नागपूर, अमरावती आणि बुलढाणा, अकोला, वाशिम तसंच यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागात तुरळक ठिकाणी आयसोलेटेड प्लेसेसवर आयसोलेटेड तालुक्यांमध्ये जसं खामगावचा भाग झाला, खामगावच्या भागात पाऊस झाला, पातूरच्या भागात पाऊस नाही झाला अशी शक्यता विदर्भामध्ये असणार आहे. तुरळक ठिकाणी पाऊस असणार आहे, काही तालुक्यांमध्ये पाऊस असणार आहे आणि काही तालुक्यांमध्ये कोरडे वातावरण आपल्याला पाहायला भेटणार आहे. पॅचेसमध्ये ढगं तयार होणार आहेत, तुरळक ठिकाणी असे पॅचेसमध्ये ढगं तयार होऊन आपल्याला पाऊस पाहायला भेटणार आहे. काटोल, मोर्शी, कामठी, उमरेड हा जो काही नागपूरचा भाग आहे, तसंच अमरावतीचा भाग बघितला तर वा अचलपूर झाला, तसंच इकडे जरा मूर्तिजापूर झाला या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. अकोला, पातूर, मुर्जापूर या भागात, पुसाद या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. चंद्रपूरमध्ये वणीच्या भागात पाऊस होऊ शकते. अहेरीच्या भागात पाऊस काही ठिकाणी आयसोलेटेड प्लेसेसवर ढगं तयार होऊन आपल्याला पाहायला भेटू शकते. तसंच आपण जर मराठवाड्याचा भाग बघितला तर मराठवाड्यामध्ये नेमकी आज काय स्थिती असणार आहे? मराठवाड्यामध्येही तुरळक ठिकाणी पाऊस असणार आहे. नांदेड, परभणी, हिंगोली, उमरखेड, जितूर, जालना, तसंच इकडे बीड, धाराशिव आणि सोलापूरतील उत्तर भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. हाही पाऊस सर्वत्र नाही पडणार आहे, आयसोलेटेड प्लेसेसवर ढग निर्माण होऊन पाऊस होण्याची शक्यता आहे. जर आपण मध्य Maharashtraचा भाग बघितला तर जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर, नंदुरबार, धुळे, नाशिक आणि इकडे जर आपण पुण्याचा भाग बघितला तर पुण्याच्या भागातही काही ठिकाणी पाऊस होऊ शकते. आणि सातारा, कोल्हापूर आणि सांगली, सांगलीमध्ये तलसो आणि सांगला, अक्कलकोट या भागात काही ठिकाणी पाऊस होऊ शकते. सोलापूरतील दक्षिण भाग आणि इकडे नगरचा भाग, तसंच इकडे जर बाकीला उरलेला भाग बघितला तर काही ठिकाणी स्थानिक पातळीवर ढगं तयार होऊन पाऊस होण्याची शक्यता आहे. पुण्याचा खास करून घाटमाथ्याच्या भागामध्ये पाऊस होण्याची इंटेन्सिटी जास्त दिसत आहे. बाकी अंतर्गत भागामध्ये इंटेन्सिटी वाईज कमी पाऊस पडणार आहे. बाकी पालघर आणि मुंबई, वसई विरार आणि त्याचा आसपास ठाण्याच्या भागात पाऊस होण्याची शक्यता कमी दिसत आहे पुढील चोवीस तासांमध्ये. आणि जर आपण कोकण किनारपट्टीचा उरलेला भाग बघितला तर उरलेल्या भागामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे, पण आयसोलेटेड प्लेसेसवर पाऊस होणार आहे. लवकरच मुंबईच्या भागामध्येही पाऊस वाढणार आहे आणि येणाऱ्या तीन दिवसात अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. होऊ शकते की येणाऱ्या सहा आणि सात तारखेला आपल्याला सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरातील दक्षिण भागामध्ये मान्सून येताना दिसू शक्यता अशी निर्माण होत आहे. पाच आणि सहा तारखेचा मधात किंवा सात तारखेपर्यंत सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या मधात काही ठिकाणी मान्सूनचे वारे येताना दिसणार आहेत. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.